आता ती साडी घालायची, हे काढायची आणि ते घालायची.
हो. होईल का तिची नेसायची आता?
हा, होती होती.
म्हणलं काय झालं नाना? सोमवार आहे ना आज. आयला नाना राव म्हणलं असं कसं काय? तुम्ही तर कोबरं तुबर साफ धरता होता.
फायनली पोहोचलो बघा जयंतीमध्ये ताईपाशी. आल्या आल्या आत्या आत्या करायला लागली, पोरं गाडीत आहेत तवर आणि ताई गेल्या त्या रानामध्ये, घरात कोणीच नव्हतं. तर दुर्गाने माझ्या अंगा उलटी केली बघा इथं अशी साडी उलटी लय वाशी ती.
तिकडं आली पळत.
म्हणलं आधी साडी बदला मग स्वयंपाकाचं नियोजन करा. तर आल्या आल्या ताईंना विचारलं पोळ्या करायच्यात, तर ताई म्हणतात तिथली माणसं सगळी उलटच सांगायला लागल्यात. मी डाळ गुळ आणायला गेली म्हणल्या तिथं काय झालं ताई, कोण काय म्हणलं तुम्हाला गावात?
त्या इथली गावातली म्हणले की पोळ्या नसत्या द्यायच्या, भाकर तीच द्यायची असते, खेंगाट भाकरच द्यायची असते.
ते उलट होतंय सगळं. त्यांनी येणार आहेत ना सागरची मम्मी आणि ते, त्यांनी ना येताना अशी खेंगाट आणि भाकरी आणतात आणि डाळ आणि गुळ ते असतं ना ते थोडं थोडं आणतात. त्यांचं काय ना आपलं काय मिसळून आपण पोळ्या करायचं सामान घेऊन आणि जाताना त्यांच्याजवळ शिदोरी द्यावं लागते गोडाची बघा.
जाताना म्हणजे सण झाल्यावरती देतात वाटतंय ती.
हां तेच की,
सण झाल्यावर.
दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सोडतात ना संक्रांतीच्या.
नाही, दुसऱ्या दिवशी कसं आज करून नेलं दुसऱ्या दिवशी नाही, त्या दिवशी सोडतात.
काय माझ्या पण ध्यानात नाही एवढं. तर ताई म्हणतात घडीत भाकरी करायच्या, घडीत म्हणतात पोळ्या करायच्या, नेमकं करायचं काय? आणि पोळ्या नाही दिल्या तर लाडू तरी द्यावा लागतात, पण भाकरी नसतात द्यायच्या. मग काय करायचंय ताई नेमकं, काय करायचं नेमकं मग?
काय माझं डोकं चाललं. काय मला तर काही ह्याच्यातली माहिती नाही.
आत्यांना फोन करा, डाळ शिजाय टाकायच्या त्या आत्यांना फोन करा आणखीन एकदा. आत्या पण म्हणल्या पोळ्या द्यायच्या, पण ह्यांच्या इकडली कुठली रीत आहे काय माहित,
अगं पण पोळ्या बहुतेक माझ्या मनाने सण झाल्यावर देतात का लगेच देतात?
विचारा की. आलं तर खरं उरका. आणि सकाळी जेवण काय कोणी केलं नाही, म्हणलं आता थोडंसं खायला बनवा काहीतरी. लेकरं खेळतात तिकडं, तर चला आता भात हे काहीतरी करावं थोडं खायला. चहा पिऊनच झालं, लय उचमळते. पहिले साडी बदला म्हणलं, लय साडीची वास येते. सिटीला पण उचमळत होतं. सिटी. तर आता बघा दुपारच्या 2:30 वाजल्यात आणि आल्यापासून आम्ही स्वयंपाक करतोय. पूजांनी आधी जेवायला चपात्या केल्या, 5-7 चपात्या केल्या, 4-5 कशा 7-8 भाकरी केल्या, कारण तिकडली पण माणसं येणार आणि इथली घरची पण जेवण कोणी केलं नाही. तर एवढं टोपलं आताच गच्च भरलंय आणि जेवण करायचं ते स्वयंपाक झाला वेगळा. आता करायचं शिदोरी द्यायचं भाकरी, म्हणजे शिदोरी द्यायचा स्वयंपाक आहे ना आता.
आम्ही कढई भरून फोडणीचा भात केला ती सांगते ती सांग.
हा भात राहिला की ताईनी ना सगळं सोलू सोलू दिलं, लसूण सोलून दिला, शेंगदाणा सोलून दिलं, परत आणखीन बरंच काय काय होतं ते नीट करून दिलं. आता पूजा टाकते खेंगटाची भाजी शिजायला. त्यासाठी इकडं सगळं सामान घेतलंय. ती लसूण हे कुटाय गेली बघा आणि माझी भाकरी इकडं करपायला लागली. तर चला आता अशा छोट्या छोट्या भाकरी आपल्याला शिदोरी देण्यासाठी करायच्यात आणि खेंगटाची भाजी.
त्याला तीळ लावायचं राहिलं.
त्याला तीळ लावायचं राहिलं. ताईंना बोलत बोलत तशीच भाकर टाकली. पहिल्या साईडने तिळच लावायचं राहिलं. म्हणलं लेकरं पण छोटी भाकर मागतात, लेकरांना द्यावा हे, कारण त्याला एका साईडने पहिल्या साईडने तिळच लावलं नाही बघा ह्या साईडने. काय झालं?
कर नीट सुरुवात.
तर आता बघा खेंगट करून झाले पातळ पण आणि सुकं खेंगट इथं शिजतंय.
खायला का?
हे शिदोरीला हे खेंगट बघा, खेंगटची भाजी आपल्याला शिदोरीवरती द्यायची, त्याला सगळं आटवायचंय असं. आणि इथं तीळ भाजून घेतल्यात, गुळ घेतलंय आणि सगळं बारीक करून घेतलंय एकजीव. तर ही शिदोरी वर देण्यासाठी लाडू करायचे, तिळाचं लाडू. गोड होय सागर, सागरची स्वीटीची शिदोरी मी करते पहिल्यांदा, पहिल्यांदा चानस मारून घेतलाय.
मग काय? मग काय? माम्या म्हणल्या की तुम्हालाच करायला लागणार.
हा मग मग आता शिकलेलं बरं.
मामी म्हणल्या तुम्हालाच करायला लागणार आहे. मग काय?
पहिल्यांदाच लाडू करते तिळाचं, मी कधी केलं नाही माझ्या आधी, कुठला संकट
किती आपल्या पुढे किती नंबर आहे?
जमा नाही. गोल जरा येणार आणखी, काय सागर गोल येणार थोडस आणखी उशीर लागतोय.
जम. आता शिक, आता शिक, थोडं तर फिट आहे.
अयो ह्याला अर्धा तास जाईल माझा, मला जमाना. ट्राय करते तरी बरोबर, कारण बायका नावं ठेवू नाही ना बायकांना, त्यामुळे आपलं चांगलं दिलेलं बरं आहे का नाही, खरं आहे का नाही?
मग काय?
तर पूजा घासते भांडे बाहेर, ती पण आता तिथलं पुसून गेली बाहेर, तिला पण भांडे घासू लागायच्यात. पण हे उरतानाच लय वेळ गेला.
हाय कोणतं राहिले?
तीळ भाजलं, गुळ चिरला, किसला, परत बारीक केलं, लय कुठं नाही.
लय याला काय काय लागतंय.
जेवण करायच्यात भातावर आहे. सागरने तर जेवण पण नाही केलं आल्यापासून, आम्ही तरी भात खाल्लाय.
तसंच आहे.
देऊ का जेवाय?
मग आता सगळे सगळे
तिकडे बसले दाखवा जा मम्मीला दाखवा.
आह.
हा.
टाक अजून टाक.
झालं का निवडून?
हा चाललंय. मग चॉकलेट देतोय मला खायला.
कुठून आणले रे चॉकलेट वगैरे?
शाळाच भरले गाडी आता. शाळाच भरले तुझी खा काय खायचं ते.
तर आता बघा 5:30 वाजल्यात आणि आत्ताशी आम्ही दोघी घराच्या बाहेर आलोय. सकाळपासून किचन मध्येच होतं पूजा आणि मी, सगळं उरकलं बघा शिदोऱ्याचं सगळं आणि स्वयंपाक पण झाला.
उचला की फोन, कोण आहे बघा,
हा 5:30 वाजल्यात आणि आत्ता एवढ्यातच बघा तिळाचं लाडू केलं, झालं बांधून.
कोण आहे बघा,
त्या तिळाच्या लाडूने जरा थोडासा बरा वैताग दिला बघा, वैताग दिला थोडासा.
उचलून बोला. व्हिडिओ अपलोड झाला का?
त्याला वेळ लागला कारण छोटे छोटे लाडू बांधायचं होतं, पहिल्यांदाच केलं होतं, त्याच्यामुळं नीट जमाना.
फोन करून सांगा मामाला अपलोड पब्लिक कराय.
त्याला डबल फिरवलं, तीळ गुळ मिक्सरला बारीक केलं डबल, मग झालं बघा.
ताई ही बघा ना कसलं भारी.
जेवढा एक जीव करन ना त्या तिळाचा आणि गोळाचा, ते मग चांगलं गोल गोल लाडू येत होतं. काय म्हणले?
अहो वांगी बघा.
आणि म्हणलं रानातलं थोडं दाखवा. पूजा म्हणली ताई तिथं कसं तरी होतंय जरा मळमळल्यासारखं, या इकडं हव्याला. तिथंच टेकले होते दिवाणात.
आईचा फोन आलाय, खाना आणायचं का?
मग आले, म्हणली वांगी बघा.
खाना आणायचंय का?
हा आणायचं आहे की, मी कुठं काहीच नाही की आणलं, इकडं आहे.
बोला बोला.
आत्यांचा फोन आलाय.
खिडकी वांगी तरी टाकून दे.
हॅलो
अगं खण आणायचं का? मी चालली तिकडं.
हा आणा की. आपण म्हणलं आणलं, खण आणलं म्हणलं सकाळी.
नाही, मी काल एक आणलेलं आणि पूजेचं तुला म्हणलं नाही इथलं एक खण घेऊन जात. तू म्हणले नाही त्यांना लागते आणायला म्हणली की तू.
आता हा म्हणलं, पण आता इथंच चाललंय तर आणा आणि ठेवा तिथंच, मग आल्यावर आणता येईल
हं.
हे पण
इकडल्या घरी.
बरं बरं, मग आता आणते, चालली मी तिकडं.
वांग्याला वांग चांगलं नाही.
म्हणलं बांगड्या भरून यावं आणि खण बिन.
हा हा आणा.
तुला विचारावं आणायचं आणू मी का सोमाला लावशी आणायचं?
नाही नाही, आणा की आता इथंच 8-9 वाजायच्या, आणा.
अ ताई, ताई
बरं बरं.
हो झालं बघा आताशी करून आता सगळं.
हा बघा.
लय उशीर करू नको, लवकर या.
अहो ते रानात गेलं, ते आले नाहीत.
होय, बरं बरं.
तर इथं बघा वांग्याचं झाड. हा आणि वांगे लय मोठे मोठे आल्यात.
हा.
बॅक कॅमेऱ्याने दाखवू काय? लसूण पण लावलाय बघा. तर इथं बघा तुम्ही पाहू शकता वांग केवढं मोठं आहे, पण त्यात आता आळ्या बिळ्या आहेत काय काय माहिती.
नाही किडकय का चांगलं.
जर बिळं जर असली ना त्या वांग्याला तर किडकं 100% आहे म्हणायचं, कारण भरपूर मोठं झालंय. आणि काय काय तर वांगी पिकून गेली, पण ताईंनी काय काढली नाहीत.
तेवढ्या व्हिडिओला टायटल लिहून पब्लिक करा की.
वांग्याचं झाड खूप मोठं. शपथ वांगी किती ताई, वांगी काढत नाहीत का झाडाची? हे हो किती वांगी, 2-3 भाज्याची.
नाही तर काढत. ताई आलं.
हा आला का?
काट टोचतात पण.
हो वरती पण आहे पूजा. हो आणि त्यातलं निम्म निघतं चांगलं.
किडकय. हो खाली पडत कसलं भारी वांग आहे.
कुठे?
इकडून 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 आहे की इकडून. अहो इकडून माझ्या साईडने.
हे तर. <laughs>
अहो इकडून. पलीकडनं.
तर बघा इथं किती लुसलुशीत कवळं वांग आहे बघा, एकदम कवळं आहे.
अयो तुटा ना की पण ही. हो काही चांगलंय.
झाडाच्या बुडामध्ये 2 वांगी आहेत तो का तिथं. हा काट मोडत्यात हळूने जरा.
तुटा ना.
तर सगळीकडे जिथं बघून तिथं वांगी आहेत, पण प्रत्येक वांग्याला 2-3 बिळ आहेत.
बरं. अहो बरं आहेत खायला चांगलं.
हा भरताला भारी चव लय छान लागते ह्या वांग्यांची. आणि इथं लसूण लावलाय ताईंनी इथून तिथून. तर आता भूक लय लागली, जेवण करा म्हणलं. ही सगळी गँग बघा, पाहुणे रावळे सगळे तिकडे गेल्यात. ह्यांनी भाऊजी तिकडल्या रानामध्ये गेल्यात. काय रानात लावलंय ते बघा.
अ ताई टोचतय घ्यावं.
हा टोचतंय का? तुला म्हणते पण तू कुठं ऐकते.
हा का बघा की
जरा हळूने करावं. मस्तच भारी दिसतंय का.
तुम्ही जी वांगा दाखवलेलं का व्हिडिओ तीच.
हा तेच का इतक्या लांबचं.
हा
तर स्वीटी घेतात तिकडं झाडून.
का
काय नाही हो का, आता त्यांचा आवाज येतोय. किती लांब आहेत बघा ह्यांनी सगळेजण. दिसली का तुम्हाला? किती वेळ झाले ह्यांनी सगळी रानात गेल्यात.
वांग कुठे बघा की.
आणखीन आणलेली शिदोरी सोडायची, परत आपली द्यायची, ह्यांची जेवण.
अ बघा की वांग बघा. पण काय लागले कुणास ठाऊक असलं.
मला तर लय भ्या वाटतं असलं ह्याचं, लय टोचत दुखत.
ती नाही हो.
का मला किती छान आहे. टोचला का?
हो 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 बघा एक काटा.
पांढरा काळा काटा पांढरा लय असेल तर मस्त वांग आहे. मोकळं कराय खरं वांग.
खाणार आहेत का? हो का खात्यात वांगे.
हम्म.
खारं वांग करायचं कवळं.
काय बघत नाही खरं वांग लय छान होतं कवळ, एकदम सुक, एक टिपका पण नाही टाकायचं पाण्याचा.
मग करता का तुम्ही?
खोबरं हे टाकून घे की आपण करू की. आता उद्या पोळ्या करायच्या, फ्रीजमध्ये ठेवायला लागतात. पण नेल्या नेल्याच करायला पाहिजे, चव लय भारी लागते.
तुम्ही करा.
नेऊन ठेवलं ना त्याची चव जरा वेगळी जाते.
तुम्ही करा, मी खायला येते.
हा चालतंय चालतंय.
तुम्ही करा, मी खायला येते.
आता भूक लागली सध्या, असं वाटतं सगळ्यांना ठेवा मागं, आता जाऊन खावा पटापटा.
हो का तिथं वांगे
आता थांबाय.
आता चहा प्या, तेव्हा ती साडी घालते.
इकडं आणलाय पूजाने चहा करून. दुर्गा काय काकाचीच उतराना झाली, थोड्यासाठी येड्याने करते दुर्गा.
बायांना लावते पाहिजे.
ला बायला लाव की.
हा, तू लाव गं हळदी कुंकू सगळ्याला.
हा, तीच की मग.
आता ती साडी घालायची, हे काढायची आणि ते घालायची.
लाव कोणतं हळदी कुंकू. आई दे की तिला ती साडी घालायला.
हो.
ती साडी दे तिला घालायला.
होईल का तिची नेसायची आता लय.
होते होते दे.
इथं पण लाडू करून झाल्यात, 40 लाडू झाल्यात. वाटत पण नाही 40 आहे, त्यातलं 5 लेकरांनी उडवलं, 35 लाडू ह्याच्यामध्ये आहेत. तर एवढं लाडू द्यायचं झालेलं आता. आणि इथं पूजाने चहा केला होता बायकांना. दुर्गा काय उठतच नव्हती का, दिवसभर खेळली आणि आता थोडासा ती येडा आला हिला. हो का कशी करते, काकांना खाली ठेवले की रडते.
इकडे नाही.
मेहंदी कोण, साडी, नेलपेंट
त्यांनी केलं केलं.
केलंय, सगळं केलंय.
द्यायला नसतं शेंगट भाकर. हा, तुम्हाला सांगितलं तर तसंच केलंय.
कोण नाव घ्यायचं आता?
घेतलंच नाही.
तर इकडं बघा, आत्याने आणलेली शिदोरी वाटत चालू आहे.
महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, अभिमन्यू यांचे नाव घेते, त्यांचा माझा जन्माचा जोडा.
काय काय तुझी तर किरकिर. तर स्वीटीची शिदोरी सोडली घरी आणि आलं आता गावातल्या घरी साक्षीची शिदोरी सोडाय. हे साक्षी, तारीख कधी धरायची?
मे मध्ये धरायची.
मे मध्ये. स्वीटीचं पण लग्न मे मध्येच करायचं ना उन्हाळ्यातच.
बहिणी बहिणीचं करायचे एकाच महिन्यात.
काय नाही, पाठोपाठ लग्न करायचं बघ आता.
एकाच महिन्यात करायचं.
इकडं सगळे बसल्यात, आत्या पण आल्यात सांगवीच्या आणि सागरची मम्मी पण आहे. ह्या आत्या, आत्यांची बहीण, सांगवीच्या आत्या. काय नाव त्यांचं? मंगला काय म्हणते तर तेच की पण.
माझ्या आईचीच बहीण मावशी माझी जाऊन म्हण की तिथं तिथं मन बरं काय तरी
आणि हिची मम्मी गेल्यात बाहेरच्या बायका सांगायला.
म्हणलं काय झालं नाना? सोमवार आहे ना आज. मारू शकत नाही म्हणलं. आयला नाना राव म्हणलं असं कसं तुम्ही तर कोबरं तुबर साप धरता होता तू म्हणतात हे नाही म्हणलं.
काय करतोय
ती साप परत त्याला इथं रानात आला तिथं पुढं मंगळवार आहे.
काकी? कुठं गेली जेवता जेवता? घे
आणि नानाला बरं म्हणलं साप निघला साप निघला साप निघला.
उघडा नको घेऊ.
नानाला म्हणलं नाना म्हणलो काय हो का नाना म्हणलं काट्यान काट्यान हात वर केला का आज मंगळवार दिवस वार आहे म्हणलं.
अरे देवा. मग सारा वारच त्याला मारायला.
आज मारून जमत नाही म्हणलं.
झालं परत बुधवारी तीस साफ येतोच फिरायला. नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळचे वाजले इथे 11 आणि आता आम्ही निघालोय बारामतीला. तर ॲक्च्युली इकडं कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो.
झोपले सगळे.
ते शंभू आहे, तुम्हाला सांगतो सिटी सिटी आहे, राधू भैया समधी आहे ती.
राधा.
इकडं पूजा बसली आणि तुम्ही म्हणता पांडू कुठे? पांडूला दोघ जण मित्र आले ते कोणतरी फॅन, ती तिकडंच लवकर गेला ऑलरेडी, त्याला काम आहे बाकीचं. तर आता आम्ही निघालो घरी. तर इकडं तुम्हाला सांगतो कोण कोण आहे दाखवतो. तिकडं आहे ताई, तिकडं आहे दाजी, तिकडं मावशी. मावशी आहे की पुढं? आता मावशीला वयाच्या मानाने बघितलं का?
वाजली बाबा.
हा, आणि इकडं दादा आहे. सागर, सागर कधी येतो रे? तिकडं बघा आकी आहे, सिटीची सासूबाई. इनी इनी झाले ना हे आता. होय.
ये हा.
सागर ये मग निवांत उद्या जाऊ का?
हा.
हो, दाजीचा बंगला कसा दिसतो, अरे नादच खोळा. दाजी लय सजवलाय.
चक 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 चमकतोय.
हा, विषय नाही.
दिवाळीत सजवलेला आहे ती.
हा का?
नाही.
प्रियंका.
दमाने जावा.
काय मामीला बसत काय गाडी चालवायला?
झोप लागलेली, 11 साडे अकरा झालं.
सगळ्यांच्या अंगावशी आली दिल्याच.
वाचल्यावर कॉल करतो.
हा, दमाने जावा.